नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. बीड जिल्ह्यातील एकूण 6 नगर परिषदांसाठी नुकतीच निवडणूक पार पडली आणि यामध्ये बीड नगर परिषदेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची झाल्याचे मतमोजणीवरून दिसून आले. आता उपनगराध्यक्ष आणि विविध विषय समित्यांचे सभापती निवडीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. परंतु या निवडीसाठी आवश्यक असलेले बहुमत कोणत्याच पक्षाकडे नसल्याने कोणते दोन पक्ष एकत्रित येतात याबाबत जोरदार चर्चा होऊ लागल्या आहेत. निवडणुकीदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे गेवराईचे आमदार_विजयसिंह_पंडित, भाजपाकडून डॉक्टर_योगेश_क्षीरसागर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून बीडचे विद्यमान आमदार_संदीप_क्षिरसागर यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावत एकमेकांवर प्रचंड आरोप प्रत्यारोप केले होते. यामध्ये गेवराईचे पार्सल परत पाठवा असा प्रचार भाजपातर्फे करण्यात आला होता, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे राजुरीचे पार्सल राजुरीला परत पाठवा असा प्रचार करत त्याला प्रत्युत्तर देण्यात आले होते. त्याचसोबत आमदार_संदीप_क्षिरसागर यांनी देखील प्रचारात चांगलाच जोर लावला होता. त्यामुळे तुतारीचे उमेदवार सहज बाजी मारून जाईल असे सुरुवातीला बोलले जात होते, परंतु घडले वेगळेच. मतमोजणी दरम्यान पहिल्या 9 फेऱ्यापर्यंत भाजपच्या उमेदवार डॉक्टर ज्योतिताई घुमरे या जवळपास 10,000 मतांच्या फरकाने आघाडीवर होत्या. त्यामुळे त्याच विजयी होणार असे वाटत असतानाच ज्याप्रमाणे लोकसभा आणि विधानसभा निवडणूक 2024 मध्ये शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये घडलं तेच नगर परिषद निवडणुकीतही घडले. शेवटच्या 4 फेऱ्यांमध्ये शहरातील मुस्लिम बहुल भागातील झालेली बंपर वोटिंगमुळे भाजपच्या उमेदवाराची 10,000ची ही लीड तुटून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार प्रेमलता पारवे यांनी 3,779 मतांनी विजय मिळवला. त्यामुळे भाजपच्या हातातोंडाशी आलेला विजय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने आपल्याकडे खेचून घेतल्याचे दिसून आले. मात्र नगराध्यक्षपद जरी राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेले असले तरीही एकूण 26 प्रभागात 52 नगरसेवक पदासाठी झालेल्या निवडणुकीत मात्र कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत न आल्याने आता उपाध्यक्ष आणि त्याचसोबत विविध विषय समित्यांचे सभापतीपद कोणाला मिळणार याबाबत बीड शहरातील नागरिकांना प्रचंड उत्सुकता लागून राहिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे एकूण 19 नगरसेवक तर त्या खालोखाल भाजपाचे 15 नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे एकूण 12 नगरसेवक, शिवसेना शिंदे गटाचे 3 नगरसेवक तर MIM Congress आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रत्येकी 1 नगरसेवक निवडून आलेले आहेत.
एकूण चित्र पाहता सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेले स्पष्ट बहुमत कोणत्याच पक्षाकडे नाही. त्यामुळे आता कोणते पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करतात याकडे बीडकरांचे लक्ष लागून राहिले आहे. तर ज्या दिवशी निकाल लागला त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि नवनिर्वाचित नगरसेविका डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांनी बीड_शहर क्षीरसागर मुक्त झाले नसल्याचे म्हणत मी स्वतः आणि आमच्या दिराचे म्हणजे आमदार_संदीप_क्षिरसागर यांचे 12 नगरसेवक निवडून आल्याचे सांगत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटासोबत जुळवून घेण्याचे संकेत दिले होते. त्यामुळे बीड नगर परिषदेत सत्ता स्थापनेसाठी डॉक्टर_योगेश_क्षीरसागर आणि आमदार_संदीप_क्षिरसागर हे दोन भाऊ एकत्र येणार का याबाबत राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. याबाबत राजकीय जाणकारांकडून तर्कवितर्क लढवले जात आहेत. परंतु सूत्रांच्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट बीड नगर परिषदेत सत्ता स्थापनेसाठी एकत्र येण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून जोरदार हालचाली चालू असल्याची माहिती प्राप्त होत आहे. बहुमत सिद्ध करण्यासाठी राजपत्र प्रसिद्ध झाल्यापासून 25 दिवसांचा कालावधी देण्यात आला असून पुढील 25 दिवस हे सत्ता स्थापनेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार हे आमदार_विजयसिंह_पंडित आणि आमदार_संदीप_क्षिरसागर यांच्यासोबत चर्चा करून दोघांना एकत्रित येण्यास सांगतील असे दिसून येत आहे. जर असे झाले तर बीड नगरपालिकेत घडी आणि तुतारी यांची सत्ता स्थापन होईल आणि बीडच्या उपनगराध्यक्ष पदासाठी वॉर्ड क्रमांक 25 मधून विजयी झालेले माजी बांधकाम सभापती विनोद भैया मुळूक किंवा बहुचर्चित अशा वॉर्ड क्रमांक 3 मधून दणदणीत विजयी झालेले अमर नायकवाडे यांची वर्णी लागू शकते असे बोलले जात आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे वरिष्ठ पातळीवरून एकत्रित आणले जाऊ शकतात असेही राजकीय जाणकारांकडून बोलले जात आहे. जर असे झाले तर डॉक्टर_योगेश भैया क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली बीड शहरात भारतीय जनता पार्टीचे प्रथमच निवडून आलेले 15 नगरसेवक हे मात्र सत्तेपासून वंचित राहतील हे नक्की. दरम्यान बीड नगरपालिकेत बहुमत गाठण्यासाठी होत असलेल्या हालचालींना गती प्राप्त झाली असून विरोधी गटातील 4 नगरसेवकांनी घड्याळाच्या नेतृत्वाशी संपर्क केला असल्याची चर्चाही सुरू आहे. परंतु नेमकं विरोधी गट कोणता ते मात्र कळू शकले नाही. तसेच दुसरी एक शक्यता अशीही वर्तवली जात आहे ती म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे 19 नगरसेवक आहेत तर त्यांचे मित्र पक्ष शिंदे सेनेकडे 3 नगरसेवक मिळून संख्याबळ 22 होते आणि MIM व काँग्रेस यांचे 2 नगरसेवक मिळाले तर हेच संख्याबळ 24 वर जाते. तसेच नगराध्यक्षांना आता मताचा अधिकार मिळालेला आहे, त्यामुळे हे संख्याबळ 25 वर जाते. अशा परिस्थितीत त्यांना विरोधी गटातील एका नगरसेवकाचे मतदान मिळाले किंवा मतदानाच्या वेळी विरोधी गटातील एखादा नगरसेवक गैरहजर राहिला तरीही दोन्ही बाजूंची संख्या समसमान होऊन शेवटी पुन्हा नगराध्यक्षांना निर्णायक मताचा अधिकार राहतो. अशा वेळेस राष्ट्रवादीचे उपाध्यक्षपदाचे आणि समित्यांचे उमेदवार निवडून आणले जाऊ शकतात. परंतु जर दोन क्षीरसागर बंधू एकत्र आले तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात बंडखोरी होण्याची शक्यताही काही राजकीय जाणकारांकडून वर्तविली जात आहे. त्यामुळे बीड नगरपालिकेच्या सत्तेच्या खुर्चीत कोण विराजमान होणार याकडे संपूर्ण जिल्हावासियांचे लक्ष लागून राहिले आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. बीड नगर परिषदेतील भाजपच्या नगरसेवक बैठकीत गटनेतेपदी डॉक्टर सारिकाताई योगेश क्षीरसागर यांची आज शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर रोजी एकमताने निवड करण्यात आली आहे. नगर परिषदेत भाजपाने अत्यंत प्रभावी कामगिरी करत प्रथमच भाजपाचे 15 नगरसेवक विजयी झालेले असून गटनेते पदाची जबाबदारी ही डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांच्यावर सोपवण्यात आली आहे. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख, डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, जिल्हा उपाध्यक्ष श्री नवनाथ शिराळे, जिल्हा सचिव शांतीनाथ डोरले, जिल्हा सरचिटणीस गणेश लांडे यांच्यासह भाजपाचे नगरसेवक, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. सारिकाताई क्षीरसागर यांच्या निवडीचे पत्र जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. तर गटनेतेपदी निवड झाल्यानंतर डॉक्टर सारिकाताई यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंकजाताई मुंडे यांच्यासह सर्व नेते, पदाधिकारी, सहकारी, नगरसेवक आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. बीड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांच्या प्रश्नासाठी प्रभावीपणे काम करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी बोलून दाखवला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.